नम्रता हवी, नजरेत नम्रता हवी, जिभेवर सभ्यता हवी, मनात भाव हवे, काढण्यासारखे नाव हवे, ओठांवरती स्मित हवे, इतरांसाठी हित हवे, दानशूरता अंगी हवी, माणुसकी चतुरंगी हवी. या उक्तीला अगदी समर्पक, बहुआयामी व चतुरंगी व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय रायसाहेब मोती संगई. विद्येची आराध्य दैवत माता सरस्वतीला वंदन, तसेच दिग्विजयांच्या कलागुणांनी नटलेल्या या प्रसन्न व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत. मी कुमारी राजश्री विनोद चौधरी, रायसाहेब मोती संगई इंग्लिश स्कूल, वर्ग नववीची विद्यार्थी. 1803 सालच्या इंग्रज भोसले तहाचे साक्षीदार असणारे आणि 3.5 कोटी मुनींच्या मुक्तीने पवित्र झालेले मुक्तागिरीशी नाते जोडणारे म्हणजे अंजनगाव आणि अंजनगावाला ओळख देणारे स्वर्गीय रायसाहेब मोती संगई. 18 थेंबाचा सागर बनण्यासाठी ज्याला आकाशातून पडावं लागतं, सहज यशस्वी होत नाहीत कोणी, आयुष्यभर घडावं लागतं, आयुष्यभर घडावं लागतं, असे आमचे रायसाहेब मोती संगई. त्यांचा जन्म 21 जुलै 1878 मध्ये झाला. अत्यंत संस्कार संपन्न घरात त्यांचा जन्म झाला. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले मोती संगई. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, अगदी त्याप्रमाणेच रायसाहेबांचे नाव मोती ठेवण्यात आले. खरोखर अनमोल मोतीच जन्माला आले. रायसाहेब 12 वर्षाचे असतानाच त्यांचे वडील स्वर्गीय रुखब संगई यांचा आधारस्तंभ नियतीने काढून घेतला. त्यामुळे जसे जिजाऊंमुळे शिवबा घडले, अगदी तसेच माता सीताबाईंमुळे मोती संगई घडले. या हिऱ्यावर पैलू पाडण्याचे कार्य सजग व कुशलतेने माता सीताबाईंनी केले. म्हणतात ना, आईच पहिली गुरु असते. रयतेच्या कल्याणासाठी निस्वार्थीपणे आणि सर्व सुख त्यागून झटणारे व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय रायसाहेब मोती संगई. Life without education is like a room without light, and if we are educated, then our life is very bright. हे लक्षात घेऊन व विश्वव्यापी इंग्रजी भाषेचे महत्त्व ओळखून त्यांनी इंग्रज सरकारला इंग्रजी शाळेसाठी परवानगी मागितली. त्या परवानगीवरून लक्ष विचलित करण्यासाठी त्यांना रायसाहेब ही पदवी देऊ केली. मात्र मोहाला बळी पडतील ते रायसाहेब कसले? ती पदवी नाकारून त्यांनी शाळेला परवानगी मिळवली आणि सीताबाई संगई विद्यालय सुरू झाले. वडाच्या पारंब्या जमिनीत जाऊन परत खोड निर्माण करतात, अगदी त्याप्रमाणेच सीताबाई संगई कनिष्ठ महाविद्यालय, कन्या शाळा, प्राथमिक शाळा आणि रायसाहेब मोती संगई इंग्लिश स्कूल असा महाकाय वटवृक्ष तयार झाला. एवढेसे रोप लाविले दारी, त्याचा वेल गेला गगनावरी, हीच ओळ सार्थ ठरली. कीर्तीची ही शाल आपण अंगी ओढावी, महती आपली अभिमानाने आम्ही जगास सांगावी, आम्ही जगास सांगावी, असे स्वर्गीय रायसाहेब मोती संगई. झाडे जितकी जमिनीच्या वर बहारदार होत जातात, तितकीच ती जमिनीच्या आत घट्ट असतात.
तसेच माणसाने आपले मूळ संस्कार न विसरता उंचीवर जावे. ज्या प्रकारे रायसाहेबांचा वारसा त्यांची पुढील पिढी चालवत आहे. गरुडाप्रमाणे आकाशात उडता आले नाही तरी चालेल, गरुडाप्रमाणे आकाशात उडता आले नाही तरी चालेल, माशाप्रमाणे पाण्यात पोहता आले नाही तरी चालेल, पण जमिनीवरच्या माणसांसोबत माणसासारखे वागता आले पाहिजे, माणसासारखे वागता आले पाहिजे. याच विचाराने प्रेरित होऊन रायसाहेबांनी 1932 ते 1936 या जागतिक मंदीच्या काळात गरिबांना भरघोस मदत केली आणि जनतेचे पोशिंदे झाले. त्यांनी अंजनगावात धार्मिक संस्कार व एकात्मतेसाठी चैत्र पौर्णिमेचा उत्सव चालू केला. सम्मेद शिखरजी मंदिरात दान दिले व त्याच दानातून तेथे तीन प्रतिमा विराजमान आहेत व त्यांचे तेथील शिलालेखात नाव कोरले आहे. शैले शैले न माणिक्यम मौक्तिकम न गजे गजे, साधवो नाही सर्वत्र चंदनम न वने वने. म्हणजे प्रत्येक पहाडावर आपल्याला मोती सापडत नाही, प्रत्येक हत्तीच्या मस्तकामध्ये मुक्ता नावाचा मोती सापडणार नाही. या जगामध्ये माणसे तर खूप आहेत, पण साधू पुरुष प्रत्येक ठिकाणी नसतात. अगदी त्याप्रमाणेच आपल्याला प्रत्येक वनात चंदन मिळत नाही. एवढे असून सुद्धा आपल्याला रायसाहेबांसारखे अनमोल मोती प्राप्त झाले आहे. ही आपली पुण्याई नव्हेच का? रायसाहेबांच्या श्रीमंतीपेक्षाही नीतिमत्तेला मजबूत पाया होता. म्हणूनच त्यांच्या कार्याची दखल घेत इंग्रज सरकारने त्यांना रायसाहेब ही पदवी बहाल केली आणि त्यांच्या कार्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला. शकुंतला रेल्वे अंजनगावातून वळविण्यामध्ये व अंजनगाव नगरपालिका स्थापन करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. तसेच ते बिनविरोध नगराध्यक्ष राहिले. 29 डिसेंबर 1941 साली नमोकार मंत्राच्या महासंगतीत त्यांची प्राणज्योत मावळली. रायसाहेब या अनमोल मोत्याला मृत्यूने आपल्या शिंकल्यात घेतले. जिवंतपणी सर्वत्र जय जयकार व मृत्यूनंतर सर्वत्र दुःख अशी लोकप्रियता त्यांना लाभली. असे म्हणतात, हुकुमशहाची सत्ता त्याच्या मृत्यूबरोबर संपते, पण दानशूर व्यक्तीची सत्ता मृत्यूनंतर सुद्धा सुरूच असते. आज त्यांच्या मृत्यूनंतर 80-82 वर्षांनी सुद्धा लोक त्यांचे नाव आदराने घेतात. यातच त्यांचं कर्तृत्व समजते. शेवटी इतकेच म्हणू इच्छिते, शिक्षणाचे विश्व निर्मुनी किती सुगंधी वृक्ष फुलवणी, शिक्षणाचे विश्व निर्मुनी किती सुगंधी वृक्ष फुलवणी, सत्य सचोटी मार्ग दावणी, अमर झालात तुम्ही जीवनी, अमर झालात तुम्ही जीवनी. Thank you.